हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज सकाळच्या नाश्त्याला बनवणार आहे अंडा डोसा. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला साहित्य दाखवते. तर अंडा डोसासाठी अंडी घेतली, 2 अंडी, आणि त्याचबरोबर हे बीटरूट घेतले बारीक किसून. गाजरसुद्धा घेऊ शकतो, पण आता गाजर नसल्यामुळे मी बीटरूट घेतलेला आहे. मीठ, काली मिरची पावडर, हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, बारीक किसून घेतलेलं चीज, मक्याचे दाणे वाटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पिझ्झा सेन्स घेतला आहे आणि चिली फ्लेक्स घेतलेला आहे, अमूल बटर, आणि त्याचबरोबर डोस्यासाठी पीठ घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये, ते मी काढून घेते जेवढं तर मला लागेल तेवढं. आता हे पीठ काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. असं डोस्याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. आता बनवायला सुरुवात करते. आता इथे एक पॅन घेतलेला आहे, गॅससुद्धा चालू केलं आहे. आता एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये सर्व जे बारीक कापून घेतलेले भाज्या आहेत, कांदा, शिमला मिरची, बीटरूट, हे सर्व एकत्र करायला ठेवते. त्याला ते सर्व एकत्र करून घेते. थोडीशी कोथिंबीर, त्याचबरोबर बारीक पिसलेलं मक्याचे उकळलेले दाणे, हे सर्व आता एकत्र करून घ्यायचे. आता हे असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता डोसा पहिला घालून घ्यायचा आहे. असं डोसा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये एक अंडा फोडून घेते. आता हे अंडा इथे डोशावरती घालायचं आहे.
अंडा व्यवस्थित पसरून घ्यायचा डोस्याला. त्यामध्ये या भाज्या घालायच्या थोड्या थोड्या करून. जास्त भाजी घालायची नाही आहे, थोडी थोडी घालायची आहे. लहान मुलांना असेच नाश्ता बनवून त्यांना खाऊ घालायचं आहे. टिफिनसाठी पण असंच बनवून द्यायचं, स्कूलच्या टिफिनसाठी. आता यामध्ये बटर घालते वरून. आता हे डोसा आहे त्याला असं पलटी करून घ्यायचं आहे. असं छानपैकी बनवून घ्यायचा डोसा. आता हे असं दुमडून घ्यायचं याला. त्याला काढून घेऊया, झालेला आहे. आता दुसरा डोसा बनवायला घ्यायचा आहे. असं छानपैकी बनवायचा डोसा. आता यामध्ये बटर लावून घ्यायचं आहे. पहिले जे डोसा बनवला त्यामध्ये बटर नव्हतं लावलेलं, तर यामध्ये बटर लावून घेते. त्यामध्ये अंडा घालायचा आहे. अंडा व्यवस्थित पसरून ठेवायचा, असं घेऊन घ्यायचा पसरून. आता त्यामध्ये हे भाज्या घालायच्या. आता यामध्ये घालायचं आहे पिझ्झा सेन्स, वरून घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे चिली फ्लेक्स. आता याला पलटी करून घ्यायचं आहे. त्याआधी थोडंसं बटर लावून घेते वरती.
असं छानपैकी डोसे बनवून घ्यायचे आणि आता याला पलटी करून घ्यायचं. असं छानपैकी पलटी करून घ्यायचं. आता यावरती घालायचे चीज. पहिले जे डोसा बनवले ते बिना चीजचं बनवलं होतं, आता यावरती चीज घालायचं. छानपैकी मुलांना बनवून द्यायचं आहे चीज अंडा डोसा. आता याला असं दुमडायचं आहे, तसं छानपैकी बनवून घ्यायचं आहे. आता याला काढून घेऊया इथे. आता पटापट बाकीचे डोसे बनवून घेते मी. आता जे डोसा बनवते तो साधा सिंपलमध्ये बनवणार आहे, म्हणजे त्यामध्ये अंड घालणार नाहीये, फक्त भाजीच घालणार आहे. तसं छानपैकी डोसा बनवलेला आहे, तर एकदम टेस्टी आणि हेल्दी नाश्ता आहे. तर आता टोमॅटो सॉस बरोबर घ्यायचे खायला. तर गाईज, हे कसं वाटलं तुम्हाला अंडा डोस्याची रेसिपी? लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मी पापा किधर?